नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं vj shivan Classमध्ये. मी वैशाली पाटील. आज आपण झटपट तयार होणारी एक छोटीशी हँडबॅग बघणार आहोत. त्याच्यासाठी मी हे कापड घेतलं आहे, लांबीला 18 इंच आणि रुंदीला 14 इंच आणि याला अस्तरसुद्धा जोडून घेतलेलं आहे. पाठीमागच्या भागाला इथे हे अस्तर जोडून घेतले आहे. त्याच्यानंतर इथे पाव इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारलेली आहे आणि एका कोपऱ्याला फक्त थोडीशी ओपन पेस सोडलेली आहे या इथे मी कापड उलटवण्यासाठी. आणि इथे आता कॉर्नरला कट द्यायचे आहेत, कॉर्नर इथे व्यवस्थित उलटवले जातात म्हणून. त्यानंतर हे कापड सिंपल उलटून घ्यायचं आहे. ही हँडबॅग आपण कुठेही कट न देता तयार करणार आहोत. आता बघा, हे कापड हे असं उलटून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित सेट करायचं आहे. इस्त्रीने इस्त्री फिरवून घ्यायची आहे. कॉर्नर जे आहेत ते एखादी टोकदार वस्तू घेऊन व्यवस्थित सेट करायचे आहेत. आणि हे जे ओपन होतं तिथेसुद्धा दोन्ही काठ आतल्या बाजूला ठेवून मग इस्त्री तिथे फिरवायची आणि मग त्याच्यावर शिलाई घ्यायची. आता मी जे ओपन होतं तिथे शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता मार्किंग बघा, इथे 3 इंचावर मार्किंग करून ही अशी रेषा आखलेली आहे. त्यानंतर इथे सुद्धा 3 इंचावर मार्किंग करून ही अशी रेषा आखून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच रेषेपासून 3 इंचाची जी मोजली तिथून सेंटर पॉईंट काढायचा आहे आणि तिथे सुद्धा रेषा आखून घ्यायची आहे. आता बघा, बेल्टसाठी मार्किंग करायचं आहे तर इथून हे असं निम्मे करायचं, तिथे मार्किंग करायचं आणि त्या सेंटर पॉईंटपासून आजूबाजूला अडीच अडीच इंचावर मार्किंग करायचं. इकडे सुद्धा सेम असंच करायचं आहे. त्यानंतर हा बेल्ट मी तयार करून घेतलेला आहे. आता इथे मी याची रुंदी दाखवते. तर मी रुंदीला हा बेल्ट घेतलेला आहे 3.5 इंचचा आणि लांबीला 55 इंचचा घेतलेला आहे. ह्याची मापं तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील. आता बघा हे काय कसं केलं आहे मी, तर पहिल्यांदा सेंटरमध्ये असं फोल्ड करून इथे इस्त्री फिरवून घेतलेली आहे. त्यानंतर दोन्ही काठ जे आहेत ते सेंटरमध्ये असे फोल्ड करायचे आहेत आणि मग त्याच्यावर इस्त्री फिरवायची, परत मग पुन्हा फोल्ड करून त्याच्यावर इस्त्री फिरवून मग इथे शिलाई घ्यायची आहे कॉर्नरला, साईडला. आणि मग आता मी हा बेल्ट असा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर हा असा दाखवल्याप्रमाणे जोडून घ्यायचा आहे हे व्यवस्थित सेट करून आणि दुसऱ्या बाजूला उलटून घ्यायचा आहे सरळ बाजूने हा असा. ही अशी शिलाई इथे घ्यायची आहे.
त्यानंतर आता आपण बघूया हा बेल्ट कसा जोडायचा. तर आता बघा इथे हे जे जॉईंट होतं ते बरोबर ही जी सेंटर लाईन होती तिथे ठेवायचं आहे आणि त्या लाईनला टच करून आतल्या बाजूला ठेवायचं आहे आणि मग तिथे सिलाई घ्यायची आहे. इथे सुद्धा हे असंच करायचं आहे. जे आपण वरून 3 इंचावर मार्किंग केलेलं होतं तिथेपर्यंत हे शिवून घ्यायचं आहे. आता मी इथे शिवते बघा, हा जो जॉईंट होता तो बरोबर ह्या सेंटर लाईनवर ठेवलेला आहे आणि इथून सिलाई घ्यायची आहे. नंतर ह्या बाजूला इकडे सुई कपड्यात अडकून कपडा फिरून मग इकडे खालच्या बाजूला सिलाई घ्यायची आहे. आता हा असा कपडा फिरवायचा आणि मग इथे सरळ सिलाई घ्यायची आहे. वरून आपण जे 3 इंचावर मार्किंग करून जी लाईन आखलेली होती तिथे आणि जे बेल्टचं आपण मार्किंग केलेलं आहे त्या लाईनवरच बरोबर. आता इथे दाखवल्याप्रमाणे ही अशी सिलाई घ्यायची आहे ह्या इथेपर्यंत आणि परत मग इकडून ही अशी सिलाई घेऊन मग ह्या बाजूला सिलाई घ्यायची आहे. सेम ह्याच पद्धतीने इकडे सुद्धा हे असंच जोडून घ्यायचं आहे. आता इथे सेंटरमध्ये पहिल्यांदा जोडून घेते आणि नंतर मग इथे हा असा कपडा फिरवून परत इथेपर्यंत ही सिलाई घ्यायची आहे. त्यानंतर इकडे असा कपडा फिरवून मग ही अशी सिलाई घ्यायची आहे. ह्या पद्धतीने हा बेल्ट जोडून घ्यायचा आहे. वरती जे आपण 3 इंचावर मार्किंग केलेलं होतं तिथेपर्यंत आणि बेल्टचं जिथे मार्किंग केलं होतं त्याबरोबर त्या रेषेपर्यंत ह्या पद्धतीने हा बेल्ट जोडून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूला सेम असंच करायचं आहे. आता मी हा बेल्ट जोडून घेतलेला आहे, तुम्हाला इथे सिलाई दिसत असेल. त्यानंतर आता बघा इथे आपल्याला झिपर जोडून घ्यायचे आहे. आता मी ही झिपर ओपन करून घेतलेली आहे आणि उलट बाजूने ही ठेवायची आहे. इथे दाखवल्याप्रमाणे ही अशी उलट बाजूने ठेवायची आहे आणि नंतर मग ती दापटीप देऊन सरळ करायची. इथे सुद्धा सेम अशीच जोडून घ्यायची आहे. आता मी ही झिपर जोडून घेते. इथे बघा ह्या बाजूला जोडून घेतलेली आहे आणि वरून एक दाब शिलाई दिलेली आहे. इथे ही अशी जोडून घेतलेली आहे. त्यानंतर ही बघा ही अशी इथे दाब शिलाई द्यायची असते या बाजूला अशी. आता मी हे बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे झिपर कशी अटॅच करतात. तर दोन्ही बाजूला झिपर अटॅच करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आता इथे हे व्यवस्थित सेट करून इथे रनर टाकून घ्यायचा आहे आणि ही झिपर बंद करून घ्यायची आहे. बंद करून झाल्यानंतर परत पुन्हा एकदा ती अडकवायची आहे, ही अशी बंद करायची आणि नंतर मग परत एकदा हे जे रनर आहे त्याच्यात अडकून घ्यायचं आहे आणि नंतर हे एकसारखं करून घ्यायचं आहे. जी झिपर आहे ती थोडीशी मागे पुढे होत असते तर ती व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. आता काय करायचं बघा, इथे आधी मी ही एकसारखं करून घेत आहे, त्यानंतर परत एकदा ही अशी नॉर्मल अशी घडी घालायची आहे आणि इथे सेंटर पॉईंट काढायचा आहे. सेंटर पॉईंट काढताना ही जी आपली झिपर पट्टी आहे त्याचे दोन्ही काठ असे बरोबर फोल्ड करायचे आणि मग इथे सेंटर पॉईंट काढायचा आहे आणि आतल्या बाजूला सुद्धा इथे मार्किंग करायचं आहे. सेम ह्याच पद्धतीने इकडे सुद्धा झिपर व्यवस्थित फोल्ड करायची आणि मग इथे सेंटर पॉईंट काढायचा आहे. इथे मी आतल्या बाजूला मार्किंग करून घेतलेलं आहे आणि वरच्या बाजूला सुद्धा. तसंही इथे आधीच सेंटर पॉईंट काढलेलाच होता मधला. त्यानंतर दाखवल्याप्रमाणे बरोबर त्या सेंटर पॉईंटला ही जी झिपर पट्टी मेन मधली पट्टी जी आहे ती बरोबर अटॅच होईल ह्या पद्धतीने ठेवलेलं आहे आणि इथे दोन्ही बाजूला सिलाई मारून घ्यायच्या आहेत. आता मी इथे दोन्ही बाजूला सिलाई मारून घेतलेल्या आहेत. आता बघा इथे फोल्ड कसं करायचं आहे. इथे आपण कुठेही कट न देता डिरेक्टली फोल्ड करून इथे सिलाई घेणार आहोत. इथे दाखवल्याप्रमाणे हा असा फोल्ड करायचा आहे, नंतर हा दुसरा असा, त्याच पद्धतीने इकडे सुद्धा हा एक फोल्ड करायचा आणि त्यानंतर परत दुसरा. दोन्ही फोल्ड जे आहेत ते सारखेच यायला पाहिजेत. साधारण आपलं जे पहिलं मार्किंग केलेलं होतं तिथेपर्यंत हा फोल्ड केला, त्याच्यानंतर मग दुसरी घडी घ्यायची आहे. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथे पट्टी लावून घ्यायची आहे. पट्टी घेतानाही दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा राहील ह्याप्रमाणे घ्यायची आहे आणि नंतर मग इथे दाखवल्याप्रमाणे ही अशी जॉईन करायची आहे. खालचे काठ वरच्या बाजूला फोल्ड करायचे आहेत आणि इथे ही अशी जॉईन झाल्यानंतर मग परत ही अशी उलटून डबल फोल्ड इथे करून इथे सिलाई घ्यायची आहे. ह्या पद्धतीने मी ही पट्टी जोडून घेतलेली आहे. सेम ह्याच पद्धतीने इकडे फोल्ड करून सिलाई मारून घेतली आहे आणि पट्टीसुद्धा सेम ह्याच पद्धतीने इथे जोडायची आहे. परत एकदा दाखवते, दोन्ही बाजूला हे एक्स्ट्रा घ्यायचं आहे अर्धा अर्धा इंच आणि मग इथे सिलाई मारायची आहे. सिलाई मारून झाल्यानंतर सिंपल हे उलटून घ्यायचं आहे आणि डबल फोल्ड करून परत सिलाई मारायची आहे.
आता ही अशी उलटवली आणि मग हा असा एक फोल्ड केला आणि हा दुसरा फोल्ड आणि त्याच्यावर इथे शिलाई घ्यायची आहे. आणि बघा आता ही हँडपर्स हँडबॅग तयार झालेली आहे छोटीशी. आता मी इथे ओपन करते आणि बघा इथे साईडला खूप छान अशी डिझाईन इथे तयार झालेली आहे. आपल्याला कुठेही कट करायची इथे गरज आलेली नाही, फक्त दोन फोल्ड केल्यामुळे इथे छान अशी डिझाईन कॉर्नरला साईडला तयार झालेली आहे. तुम्हाला ही मिनी बॅग कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आता बघा मी इथे काय काय ठेवलं आहे बघा, एवढा पेस इथे आहे, एवढ्या वस्तू इथे मावतात. हा जो मेकअप बॉक्स आहे याचाही व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहे, तो तुम्ही बघा. हा मेकअप बॉक्स ठेवूनसुद्धा इथे खूप जागा इथे उरलेली आहे आणि अजूनसुद्धा एक दोन वस्तू इथे मावतील एवढी जागा इथे आहे. तुम्हाला ही हँडबॅग आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि प्लीज पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता एक नवीन हाईपचं ऑप्शन आलेलं आहे, लाईक केल्यावर ते ऑप्शन तुम्हाला दिसतं, म्हणून हाईपसुद्धा करा. आणि तुमचा अमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.